नमस्कार मंडळी, छोट्या पडद्यावरील लोकप्रिय मालिका घरोघरी मातीच्या चुली प्रेक्षकांची आवडती आहे. मात्र आता मालिकेत दाखवण्यात येणाऱ्या कथानकाने प्रेक्षक चांगले चिडले आहेत. या मालिकेचं कथानक सुरुवातीला खूप छान होतं. मालिकेत एक हसतं खेळतं घर दाखवण्यात आलं होतं. भावभावांचं प्रेम दाखवण्यात आलं होतं. मात्र सध्या मालिकेत नुसतेच डावपेच दाखवण्यात येत आहे. आता प्रेक्षकही हे सगळं पाहून वैतागले आहे. मालिकेचा एक नवा प्रोमो सोशल मीडियावर जोरदार ट्रोल होतोय. घरोघरी मातीच्या चुली मालिकेत ऐश्वर्याच्या वडिलांना तुरुंगात टाकण्यात आलं. ऐश्वर्याने स्वतःला वाचवण्यासाठी वडिलांचा वापर केला. मात्र त्यामुळे तिला रणदिवांच्या घरी पुन्हा एंट्री मिळाली. त्यानंतर ती पुन्हा एकदा सुडाने पेटली. जानकीला काही करून हरवायचं असं तिने ठरवले. आता तिने तिच्या नंदेला आणि जानकीला फसवण्यासाठी जाळं टाकलंय. तर दुसरीकडे ती छोट्याशा ओवीला क्यूट बनवून फसवते. बाहुला बनवून ती ओवीला त्याची फाईल आणायला सांगते. त्याचा प्रोमो आता व्हायरल होत आहे. हा प्रोमो पाहून प्रेक्षक मात्र चांगले संतापले. एका नेटकऱ्याने लिहिले, काय फालतूगिरी आहे, कशाला लहान मुलीला त्यात ओढताय. दुसऱ्याने लिहिले, फालतूपणाचा कळस, शिकलेली बिनडोक, दिग्दर्शक आणि लेखक गांजा फुकून काम करतात, मूर्ख कुठले. आणखीन एकाने लिहिलं, या मालिकेत कधीच काही चांगलं का दाखवत नाहीत. एकाने लिहिले, विखे पाटलांची मुलगी काही संस्कार नाही, कधीही काहीही चांगलं हे लोक दाखवत नाही. दोन्ही सुना यांच्या एम बी ए आहेत आणि या काय करतात बघा. मग आणखीन एकाने लिहिलं, बास करा, आणखीन एखादीची सिरियल बंद करा. दुसऱ्याने लिहिलं, नाव काय तर घरोघरी मातीच्या चुली, अहो आमच्या घरी असं नाही होत काही. अशा प्रतिक्रिया देत प्रेक्षकांनी मालिकेच्या कथानकावर नाराजी व्यक्त केली आहे.